बडनेऱ्यातील समता चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने संविधान दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या ज्येष्ठ आणि युवा कार्यकर्त्यांचा सत्कार समारंभ पार पडलाय. संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीचे लोकार्पण, पुतळ्याला अभिवादन आणि भीमगीतांनी भरलेला हा कार्यक्रम संविधान प्रेमींच्या मोठ्या उपस्थितीत उत्साहात साजरा झालाय.
बडनेरा नवी वस्तीतील समता चौकात भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात संविधानाची उद्देशिका वाचून पुतळ्याला हार अर्पण आणि संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीचे लोकार्पण या मुख्य कार्यक्रमांचा समावेश होता. स्मारक समितीने या कार्यक्रमासाठी विशेष पुढाकार घेतला. या कार्यक्रमात आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ समाजसेवकांच्या कुटुंबियांना मरणोत्तर सत्कार प्रदान करण्यात आला. याशिवाय अन्य सदस्य, पदाधिकारी आणि स्मारक सौंदर्यीकरणाची जबाबदारी सांभाळणारे अभियंता यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला 26/11 मुंबई हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर स्वाभिमान पक्षाचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल आणि उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन केले. संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीचे लोकार्पण मुमताज लाईक अहमद पटेल आणि महिला भगिनींच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी भीमगीतांची सुंदर मैफिल सादर झाली. शहरातील संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढविली.